माझ्या फोन करतो बाबा.
बर, मग आता काय करायचं? घ्या ना कॉल, घ्या ना, तुम्ही सांगाल तसं करू आपण पुढे साहेब.
मी तसं पाहिजे, मला काय घेणं तुमच्याशी, आणि मला काय घ्यायचं
<laughs> आता कसं, अहो घेणं नसतं तर साहेब तुम्ही एवढं केलं असतं का, मला सांगा तुम्ही.
हॅलो. हां बोला.
पण मी एक गोष्ट कोणी केली ती करतो.
नाही, तेच म्हणतोय, घेणं आहे म्हणून करताय ना तुम्ही, वडीलधारे आहात आमच्यासाठी.
हां, बोलतोय मी, बोला ना.
काय मुलांपासून चुकतं थोडंसं, तुम्हीच कान पिळायचं, बाकी कोण पिळणार आहे सांगा मला.
पत्रकार परिषद चालू आहे, पत्रकार परिषद.
हा.
काय म्हणता?
आम्हाला इथे पुण्यामध्ये सगळे आम्हाला शेकडो लाखो रुपये घालवले असतील का?
हम्म हम्म हम्म.
ते काय स्वतः जीवापेक्षा सुद्धा पैसे महत्वाचे का?
नाही साहेब, काय म्हणजे त्याचं ते करत होतो, पण थोडंसं अरेंजमेंटला उशीर लागत होता, एवढाच विषय झाला होता, बाकी काही नाही. मी तुम्हाला बोललो होतो ना, तो जरा बाहेर असल्यामुळे ते अडचण झाली होती. आता त्यावेळी अवेलेबल होता तर घेऊन आला होता तो, असं झालं.
पण काय अडचण
आणि त्यात त्यांनी तुम्हाला फोन केला, काय झालं मला माहितीच नाही. मग आता तुम्ही फोन घेणं बंद झालं, म्हणलं तर झालं काय अचानक, आता तुम्हाला कॉन्टॅक्ट, तुम्ही फोन उचलल्याशिवाय तर करू शकत नव्हतो, असं झालं. तेव्हा तुमच्याशी बोलणं झाल्यावर विषय हे झाला मला. मी येतो साहेब नागपूरला, फोन करतो तुम्हाला मी.
तो यायचं असेल तर उद्या ये,
हां, उद्या का?
काय दिवसभरामध्ये काय
हां.
तर आज ती कॉफी घे तुझ्याकडे, काय त्या मूर्खाला दाखव काय.
हम्म हम्म. मूर्ख तर काय जाऊन ना साहेब, आता काय तो आहे, तो माझ्याशी एवढा भांडतो की तुम्हाला काय सांगू. पण आता काय त्याचे बायका पोरं, त्याचे आई वडील बघतो आपण, बाकी काय नाही साहेब. ते एकदम बिचारे, ते अक्षरशः रडतात, तुम्हाला भेटलं तर तुमचे पाय सोडायचे नाही अशी आहेत लोक, ती लय गरीब लोक आहेत.
काय लायकी नाही म्हणजे
नाही ना, ते आहेत, त्याबद्दल काय दुमत नाही, मी तुम्हाला सहमत आहे या विषयावर तुमच्या. पण कसं आहे, जरा थोडंसं त्याच्या लहान मुलांसाठी ते बघतो आपण, लहान मुलांकडे बघून सगळं चाललंय, नाहीतर काही त्याचं हे करत नाही. फक्त आता तुम्ही तुमचं काय, तुम्ही सपोर्ट काढू नका मागून, एवढं करा शेवटपर्यंत ते मिळवून ठेवा. आणि पुढे काय जे पण पुढे काय करायचं झालं तर आपण तुमच्या मार्गदर्शनाखालीच करू.
मला काय करायला नको, महाप्रभू सगळं मला भरपूर दिलं.
हम्म, हम्म. बरोबर.
जे दुसऱ्याची भीक मागतात त्यांच्याकडे काय, त्यांच्याकडे म्हणजे काय?
खरं आहे, खरं आहे. चालेल, येतो मी साहेब उद्या. उद्या येतो मी, सकाळचा फ्लाईट बघतो आणि येतो मी सर. हां,
हो
ठीक आहे सर. हां.
हो, म्हणजे त्याला मजुरी करायची आहे,
हम्म, हम्म,
जे लोक आहे तिथं कोणी हात घेत नाही इथे,
हम्म, हम्म, हम्म.
कोणी हात लावत नाही त्याला.
बरं, ठीक आहे, ओके.
काय?
मोदी साहेब मी स्वतः भेटलो, राजनाथ सिंग साहेब मी स्वतः भेटलो, डॉक्टर जितेंद्र प्रसाद पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री and head of the administrative services त्यांना भेटलो. याशिवाय director of enforcement, director of anti corruption, director of CBI, chief commissioner of India income tax, central vigilance commission या सगळ्यांकडे भेटून माझ्या सर्व तक्रारी त्यांना दिल्या. त्याची चौकशी सुरू झाली. पंतप्रधान कार्यालयाने आतापर्यंत 6 रिमाइंडर पाठवले, ज्या प्रत्येकाची कॉपी मला दिलेली आहे. आणि 22 ते 24 तारखेच्या दरम्यान मला बोलवलं भेटायला. मी दुसऱ्या एका कामासाठी जाणार होतो, पण ज्यावेळेला जितेंद्र प्रसादांची वेळ मागितली PMO ऑफिसमध्ये, तर त्यांनी सांगितलं की आप 22 से 24 तारीख के बीच में आ जाओ, बात करना है. ज्यावेळेला CBIचे director, chief director of CBI Mister Anil Sinha, when he was personally investigating the matter, त्यांनी मला विचारलं, बंद करा हो, कोण आहे? पेट्रोल पंपावर सुद्धा आम्हाला दादा बाबा करून द्यावं लागत होतं. दिल्ली होता माझ्याबरोबर. मग त्यावेळेला तो तिथे येणार, मला सगळं विचारणार, माझ्या हॉटेलच्या भाड्यासाठी पैसे द्या, हे एवढं जरा बदलून द्या, हे सगळा माझा धंदा आहे. म्हणून सांगितलं, तू येताना नवीन करन्सी घेऊन ये. काय आलं का लक्षात?